दापोली तालुक्यातील प्रसिद्ध कर्दे समुद्रकिनारी पुन्हा एकदा पर्यटकांच्या बेफाम कृत्याचा थरार समोर आलाय. गुरुवारी संध्याकाळी साडेचारच्या सुमारास समुद्रकिनारी भरधाव वेगानं थार गाडी चालवण्याचा प्रकार घडला. गाडी चालकाचा ताबा सुटल्यानं थार गाडी अचानक उलटली आणि या प्रकाराची संपूर्ण दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली. समुद्रकिनारी वाहनांना अशा पद्धतीनं वेगानं चालवणं हे केवळ बेकायदेशीर नसून अत्यंत धोकादायक देखील आहे. या प्रकारामुळे केवळ गाडीत बसलेल्या व्यक्तींचा जीव धोक्यात येत नाही, तर किनाऱ्यावर उपस्थित असलेल्या इतर पर्यटकांच्या सुरक्षिततेलाही गंभीर संकट निर्माण होतं. या घटनेनंतर समुद्र किनाऱ्यावर उपस्थित नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून अशा बेपर्वा पर्यटकांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की समुद्र किनाऱ्यावर दरवर्षी मोठ्या संख्येनं पर्यटक येतात, मात्र काही बेपर्वा पर्यटकांच्या कृत्यामुळे अपघाताचा धोका वाढत असून पर्यावरणालाही हानी पोहोचतेय. स्थानिक नागरिक आणि ग्रामस्थांनी पोलीस प्रशासन आणि पर्यटन खात्याला कठोर पावलं उचलण्याचं आवाहन केलं आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, दापोली.